बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण सत्ताविसावे. मला भादा येथे येऊन तीन वर्षे झाली होती. मुख्यालयी राहून सुट्टीविना शाळा या उपक्रमास अडीच वर्षे झाली होती. बदल्यांचा मोसम चालूच होता. असेच एके दिवशी दुपारचे दोन वाजले असतील. श्रीमती अंधारकीकर नावाच्या मॅडम रुजू व्हायला आल्या. कोणाच्या तरी गाडीवर आल्या होत्या त्या. ते कोण होते माहीत नाही. मी म्हणालो, सोबत कोण आहेत? त्यांना आत खुर्चीवर बसा म्हणा. पंचायत समितीचे लिपिक आहेत. बाहेर उभे ठाकलेत म्हणून या म्हणावं. माझ्या पाहण्यात ते कधी दिसले नाहीत. असले तरी ओळख नसावी. त्या या म्हणाल्या तरी ते आत आलेच नाहीत, बाहेरच थांबले. मॅडमने रुजू करून घ्यावं म्हणून मुख्याध्यापकाच्या नावे अर्ज लिहिला. सोबत बदलीचा आदेश जोडला. अर्ज वाचला तर तो चुकलेला होता. काल द्वितीय वेळानंतर कार्यमुक्त झाल्यावर एकाच तालुक्यात विनंती बदली असल्याने आज प्रथम वेळी रुजू होणे आवश्यक असते. अर्जात त्यांनी द्वितीय वेळी असा उल्लेख केला. त्यांना तो अर्ज बदलून प्रथम वेळी लिहून देण्यास सांगितले, कारण सेवानिवृत्तीच्या वेळी थोडे अवघड होते. त्यांना रुजू करून घेताच त्या निघून गेल्या. पाच सहा दिवसांनी शाळा सुरू झाली. एक महिनाही झाला नाही तर गावातले एक पाटील येऊन म्हणाले, सर, नवीन आलेल्या त्या मॅडमशी बोलायचं आहे. काय बोलायचं? माझे तालुक्याला फायनान्सचे कार्यालय आहे. खूप वर्ष झाली मॅडमनी माझ्याकडून काही रक्कम कर्जाने घेतली. देता देत नाहीत आणि फोनही उचलत नाहीत. त्या इथे आल्यात म्हणून कळालं. तुम्ही त्यांना बोललात तर पैसे मिळतील. किती घेतलेत? पन्नास हजाराच्या पुढं आहेत. तो तुमचा व्यवहार आहे, तुम्ही मिटवा. ठीक आहे. शाळा सुटल्यावर त्यांना चांगल्या भाषेत बोलतो. तुम्ही मध्यस्थी झालात तर बरं होईल. त्यांना पैसे देताना मी मध्यस्थ होतो का? नाही हो, वरच्या शाळेतले नाना होते. कोणते नाना मला माहीत नाहीत, तरीही त्यांना तुमच्यासमोर बोलतो. इतक्यात मध्यंतराची घंटा झाली. उगी शाळेबाहेर व शाळेत चर्चा नको म्हणून सेवकामार्फत त्यांना बोलावून घेतलं. त्यांना विचारलं, यांना ओळखता? हो सर. यांचं देणं आहे? हो सर. कधी देतात? आत्ता माझ्याकडे नाहीत. जी पी एफ कर्जाचा प्रस्ताव पाठवू, ते मिळाल्या मिळाल्या देते. याला किती दिवस लागतील? पाटील विचारत होते. एक महिना लागेल. प्रस्ताव मंजूर करून घ्यावा लागतो. आदेश आल्यावर पुन्हा बिल पाठवावं लागतं. मी करून घेतो लवकर. माझी मध्यस्थी. बरं सर, म्हणत ते निघून गेले. आठवड्याने तो प्रस्ताव पाठवला. आदेश निघताच बिल पाठवून लवकरच मंजुरी मिळाली. त्यांना लगेच धनादेशही दिला. त्यांनी त्यांना पैसे दिले असावेत, कारण ते पुन्हा शाळेकडे आलेच नाहीत. या घटनेला पंधराच दिवस झाले नाहीत तर दुपारच्या सुट्टीत दोन पोलीस आले. मला अटक वॉरंट दाखवत म्हणाले, या मॅडम आहेत का? का? यांना अटक करून घेऊन जायचं आहे. काय प्रकरण आहे? त्यांचे अनेक विषय आहेत. एक मिटला की दुसरा असतंय. कोणाला नोकरी लावता म्हणून कोणाला काय तर कोणाचं काय असं म्हणत राहतेत. आता त्यांनी खोटे धनादेश दिलेत. अनेक समन्स येऊनही त्या हजर झाल्या नाहीत. माझं ऐकता? सांगा सर. माझी एक विनंती आहे. बोला बोला सर. विद्यार्थ्यांसमोर यांना असे घेऊन जाणं बरं नाही. मग त्या स्वतः कोर्टात हजर होतील. असं जमत नाही सर. जमतंय, जमवून घ्या. आता शाळेत असताना वरिष्ठ विचारतील ना, हात हलवत परत कसे आलात म्हणून. त्यांची दुपारची रजा दाखवतो. त्या मॅडमना बोलावून विचारलं, उद्या तुम्ही स्वतः कोर्टात हजर राहता का? तसे नसते सर. यांनी वेळ सांगावी तिथे आम्ही जातो. यांना अटक दाखवून हजर करतो. यांनी वकिलाला बोलावून जामीन करावी, ती काय मिळतेच. मध्येच पोलीस म्हणाले, बघा मॅडम, हे म्हणतात तसं करताय का? हो सर. ठीक आहे सर. आम्ही भेट दिली तेव्हा यांची रजा होती. हा कागद तुमच्यामार्फत दिलाय असं दाखवा. असं म्हणून पोलीस निघून गेले. मॅडमची दुपारची रजा केली. दुसऱ्या दिवशीची रजा देऊन वकील बघते म्हणत त्याही लवकरच निघून गेल्या. काही दिवसांनी पूर्वीच्या मुख्याध्यापकांचा फोन आला. सर, त्या मॅडमचे तुम्हाला पत्र मिळाले का? कसले पत्र? वेतन बिले पाठवली आणि त्या अनुपस्थित राहिल्या. रजाही शिल्लक नाही. पगार तर त्यांच्या खात्यावर जमा झाला. त्या अनुपस्थित कालावधीचा पगार परत करा म्हणून खूप महिन्यांपासून सांगतोय, पण त्या ऐकतच नाहीत. तुमच्या शाळेत बदलून आल्यात. शेवटी तुमच्यामार्फत पत्र द्यावे म्हणून पाठवले.
तुमचे तुम्ही बघा सर, तो पगार कसा वसूल करायचा ते तुम्ही ठरवा. मला कंटाळा आला या असल्या विषयांचा. माझं हे उत्तर ऐकून ते मला नंतर बोललेही नाहीत. शनिवारचा दिवस होता. एका खाजगी कामानिमित्त शाळा सुटताच कार काढून निघालो तर रस्त्यात बससाठी माझी मुख्याध्यापिका व या मॅडम जात होत्या. या दोघींजवळून गाडी पुढे न्यावी तर त्यांना वाटणार सर जवळून गेले पण चला म्हटले नाहीत, म्हणून गाडी थांबवली. म्हणालो, चला मॅडम, तुम्हा दोघींना सोडतो. दोघी तालुक्याच्या ठिकाणी राहत होत्या हे मला माहीत होतं. दोघी गाडीत पाठीमागे बसल्या. त्यांचं ठिकाण येताच उतरा असं म्हणालो. माझी मुख्याध्यापिका उतरल्या आणि या मॅडम म्हणाल्या, सर मला पण यायचंय. इथे राहता ना? नाही, अंबाजोगाईला राहते, तिथून ये जा करते. गाडीत एकटीला नेणं जीवावर आलं होतं, पण विलाज नव्हता. पुढे निघालो तर या मॅडम पाठीमागच्या सीटवरून पुढे सरकून मला अनेक प्रश्न विचारायला लागल्या. त्यात खेड्यात करमतं का? एकटे का राहता? आणि जेवणाचं कसं करता? असे प्रश्न चालूच होते. काही प्रश्न मलाच आवडत नव्हते. इतक्यात माझ्या सुदैवाने मला एक फोन आला. शपथपूर्वक सांगतो की दोन मिनिटात फोनवर बोलणे संपून फोन कट झाला होता. पण मी मात्र तसाच फोन चालू असल्याचे नाटक करत कानाचा फोन काढलाच नाही. उगी काहीतरी बोलत असल्याचे सोंग करीत होतो. पंधरा मिनिटात लातूर येताच गाडी थांबून चौकात त्यांना उतरा असा हाताने इशारा करतच घर गाठलं. एके दिवशी सुट्टीत शाळेतून खोलीवर जाताना एक पालक म्हणाला, सर आमच्या मनीषाची वही बघा. काय झालं? बघा ना, पाच गुणिले तीन बरोबर बारा लिहिलंय, सोळा गुणिले तीन बरोबर अडतीस लिहिलंय, तरी त्याच्या मॅडमने बरोबर म्हणून खुणा केल्यात, डोळं झाकून वह्या तपासल्यात. मी वह्या बघितल्या तर खरंच होतं. ती वही सोबत घेतली. सोमवारी शाळा भरायच्या अगोदर वाचनाच्या वेळी त्या मॅडमच्या तिसरीच्या वर्गातील मुलांच्या वह्या गोळा केल्या. सर्व बघितल्या. खूप चुकीच्या तपासल्या होत्या. विद्यार्थ्याने चौदाला फोर्टीन असं बरोबर लिहिलं होतं, तर मॅडमनं ती चूक म्हणून F O R T E E N असे दुरुस्त केलं होतं. इतरही बरोबर असताना अनेक ठिकाणी चूक केलं होतं. या वह्या बघताना एक मुलगा म्हणाला, सर आमच्या वर्गात गतवर्षीच्या वह्या आहेत, आणू का? आण आण लवकर.
दोन मुलांनी गतवर्षीच्या म्हणजेच दुसरीच्या वह्या आणल्या, त्या बघितल्या तर एकही वही तपासलेली नव्हती. त्यांच्या अशा अनेक चुका व्हायच्या. हे लहान सहान चालत राहतं म्हणून मी कधी तोंडी तर कधी लेखी समज देऊन समजावण्याचाही प्रयत्न करत होतो. या चुकांमध्ये बाजूच्या वर्गात जाऊन शिक्षकांशी बोलणं, ठरलेल्या वारी गणवेशात न येणं, राष्ट्रगीताला उभे राहताना सावधानमध्ये न उभा राहता लहान विद्यार्थ्यांच्या खांद्यावर हात टाकून उभारणं, वाचनालयाची पुस्तके विद्यार्थ्यांना वाचावयास न देणे, टी सी घेऊन गेल्या विद्यार्थ्यांची खोटी हजेरी टाकणे, मुख्याध्यापकांना कल्पना न देता विद्यार्थ्यांच्या कबूल गणवेशासाठी अवाजवी पैसा गोळा करणं, सहलीला गेल्यास स्वतःच्या वर्गाकडे दुर्लक्ष करणं आदी या बाबी तेवढ्या गंभीर नव्हत्या, पण पुन्हा घडू नयेत म्हणून त्या त्यावेळी सूचना दिल्या होत्या. एकदा लिपिक मला म्हणाले, सर जरा जपूनच राहा. का? तुम्ही लेखी सूचना दिल्यापासून त्या मॅडम संतापल्यात. त्यांनी आमच्या खोलीत तुमच्याबद्दल असंसदीय भाषा वापरली आहे, ती सांगण्यासारखी नाही. चलत राहतंय. खरं बोलल्या सख्या माईला राग येतो. त्यांच्याकडे दोन मोबाईल आहेत, नेहमी एक नंबर बदलतात असे एक सहकारी सांगत होत्या. असू द्या म्हणालो, मला तरी तशी चहाड्या ऐकण्याची व चहाड्या करण्याची सवय नाही. डोळ्यांना खात्री पटली तरी त्यातला माणूस घडवता येतो का? हा माझा पहिला प्रयत्न असतो. एकदा सुट्टीतच जिल्हा परिषदेच्या स्थायी सभागृहात बैठक चालू होती. वरिष्ठ बैठक घेत होते. इतक्यात या मॅडमचा फोन आला. वरिष्ठांसमोर फोन घेणे बरे नाही म्हणून मी तो फोन पाठीमागे बसल्या लिपिकाकडे दिला. ते मला हळू आवाजात म्हणाले, सर, त्या मॅडमचा स्काउट गाईडच्या पुरस्कारासाठी आजच त्यांना प्रस्ताव द्यायचा आहे. तुमच्या सह्या पाहिजेत म्हणे. त्या बाहेर सभागृहासमोर आल्यात. मनात विचार आला की मॅडम स्काउटच्या शिबिरासाठी नेहमी जातात, पण त्यांनी कधी शाळेची मुले शिबिरात नेली नव्हती. त्यांना नेहमी शिबिरात का बोलावत असतील? या शाळेत ही खूप वर्षानंतर कडक सूचना दिल्याने त्या पहिल्यांदा कब्बुलबुलचे पथक करण्याच्या तयारीत होत्या. चला, काहीही असो, पुरस्कार उत्साह वाढवतात, त्या यातून चांगल्या घडतील असं मनाशी बोलत दोन मिनिटे दोघेही बाहेर गेलो आणि त्यांच्या प्रस्तावावर उभं राहून सह्या केल्या. लिपिकाकडे शिक्के होतेच.
दोन महिन्यांनी त्यांना राज्यस्तरावरचा पुरस्कार जाहीर झाला. मनस्वी आनंद वाटला. यामुळे शाळेचेही नाव होणार असते. शाळेत त्यांचा सत्कारही केला. माझी एक सवय होती की वर्ग, शिक्षक, शिक विषय कोणताही असो, सर्वांच्या निकालपत्रकावर सह्या करताना संबंधितांच्या उत्तरपत्रिकांचा एखादा तरी गट्टा पाहतच होतो. तसा गुणवत्ता चाचणीचा इयत्ता तिसरीचा या मॅडमचा निकाल पाहताना त्यांच्या एका उत्तरपत्रिकेच्या गठ्ठ्याची पाहणी केली. तेव्हा अभिजित या विद्यार्थ्याने बेचाळीस गुणिले चार बरोबर अठ्ठ्याऐंशी हे चुकीचे उत्तर लिहिले, तरी गुण दिले होते. मनीष संख्येचा लहान मोठेपणा दाखवताना पन्नास लहान एकोणपन्नासपेक्षा, पाचशे लहान चारशे नव्याण्णवपेक्षा. चैतन्य व ओंकारनेही मनीषसारखे चुकीचे गणित सोडवूनही बरोबर म्हणून गुण दिले. शैलेश येलो असे चुकीचे लिहूनही गुण दिले, Y A double L O W. Shrikrishna नऊ गुणिले झिरो बरोबर झिरो हे बरोबर लिहून ही चूक म्हटले. अशा महाभयान उत्तरपत्रिका या मॅडमने तपासलेल्या. त्यांना रजिस्टरवर सूचना दिली, त्यावर चर्चाही केली. त्या सूचनेच्या खाली अर्धे पान कोरी जागा होती. सहज गंमत म्हणून मॅडमचीच गुणवत्ता आजमावावी, फक्त संख्येचा लहान मोठेपणा ओळखता येतो का हे पाहण्यासाठी त्यांना दोन गणिते दिली. तर त्यातही त्यांनी नऊशे एकोणनव्वद लहान सहाशे पन्नासपेक्षा, सातशे एकोणसाठ लहान चारशे तीसपेक्षा अशी चुकीची उत्तरे लिहिली. सूचना वहीवरच सव्वीस भागिले चार हे भागाकाराचे सोडवले गणित मॅडमला दिले. यात भाजक, भाज्य, भागाकार व बाकी कशाला म्हणतात हे त्यांना कळालंच नाही. तशी त्यांनी लेखी चूक ही कबूल केली. आडातच नाही तर पोहऱ्यात कसे येणार? म्हणजे मॅडमला काही येत नव्हते असे माझे ठाम मत बनले. तरीही त्यांना सुधारण्याची संधी द्यावी असं ठरवलं. बैठकीत नेहमी चुकांची चर्चा मी करीत होतो, मग ते कोणीही असोत. चुकणाऱ्यांना चुकांची जाणीव करून नाही दिली तर बरोबर चालणारे मग थोडेही चुकले तर त्यांना बोलता येत नाही. कारण ते मनात तरी म्हणतात की जे बरेच चुकले त्यांना काय शिक्षा झाली, समज तरी दिली का? इतर सर्वांच्या तपासणीत अशा साध्याही चुका आढळल्या नाहीत. तशी या मॅडमनी स वर्गाची सजावट फार चांगली केली होती. आहे तो वर्ग फार टापटिपू विद्यार्थ्यांची मने रमावीत असा बनवला होता. शाळा बघायला कोणी आलंच तर आवर्जून त्यांचा वर्गही दाखवत होतो. भर बैठकीत त्यांचे कौतुकही करीत होतो. थंडीचे दिवस होते. शाळा भरली होती. बाहेर खुर्ची टाकून कार्यालयीन कागदपत्रावर सह्या करत बसलो होतो. इतक्यात एक वयस्कर गृहस्थ माझ्याजवळ येऊन म्हणाले, मुख्याध्यापक कोण आहेत? का? मीच आहे.
अंबाजोगाईहून ये जा करतात त्या मॅडम कुठे आहेत? मी काम न विचारता त्यांच्या वर्गाकडे इशारा करून वर्ग दाखवला. ते त्या वर्गाबाहेरच उभे राहून तावातावाने मोठ्या आवाजात बोलायला लागले. आवाज अवतीभोवती येऊ लागला. मी त्यांना अहो इकडे या म्हणून मोठ्याने हाक मारली. ते जवळच येताच त्यांना बसाय खुर्ची दिली व म्हणालो, बोला काय काम आहे? तुम्हाला सांगून काय उपयोग? मग शाळेत एवढे मोठ्याने बोलून उपयोग काय? इतक्या त्या मॅडम ही जवळ आल्या. त्यांच्याकडे बघून ते गृहस्थ म्हणाले, सर मी थोरात यांचा घरमालक आहे. सहा महिन्यांपासून भाडं देत नाहीत. आम्ही परगावी राहतो. यानं भाडं मागायला गेलं तर फोनवर उद्धट बोलतात. घरी गेलं तर घर बंद असतं. मॅडम मिटवा यांचा विषय. हो मिटवते, पगारावर देते. नेहमी या असंच खोटं बोलतात. काळजी करू नका, देतील पैसे. नंतर त्यांचे मला अनेक वेळा फोन येताच मी ब्लॅकलिस्टमध्ये वैतागून तो नंबर टाकला. नंतर काय झालं मला माहीत नाही. एकदा या मॅडमचे पूर्वीचे मुख्याध्यापक एका बैठकीत भेटले. म्हणाले, सर बरे चाललंय ना? एकदम मस्त. मी मात्र निवांत झालो. शाळेची बल्ला गेली. कसे काय? काय काय म्हणून सांगू? का हो? अहो त्या मॅडमला वेळापत्रकात शिकवायला उच्च प्राथमिकचे वर्ग दिलो तर काही शिकवायला येत नव्हतं, म्हणून दुसऱ्या इमारतीतला प्राथमिकचा वर्ग दिला तर वरिष्ठांना आत्महत्या करते म्हणून मेसेज पाठवला. ते आले तर या मोबाईलमध्ये गुंग होत्या. नंतर त्यांनी माफीनामा दिला व हे प्रकरण मिटलं. चुकीचं कारण दाखवी दीर्घ रजा मागणं, सतत उशिरा येणं, सतत मोबाईलवर असणं, असे बरेच काही घडायचे. तुमच्याकडे कशा काय आहेत? बरेच म्हणायचं, काम करताना चुका होणारच. खरंय, साऱ्या शाळेचं वातावरण खराब होतंय बघा. सांगू नये असा पूर्वी दोन तीन शिक्षकांनी एका शाळेत नको तो प्रकार केला. पेपरांनी बातमी आली, चौकशी झाली, त्यात यांची बदली झाली. त्या आमच्या शाळेत आल्या, आमच्याकडून आता तुमच्या शाळेत आल्या. यानंतर नाना म्हणणारा विचित्र नग तुमच्याच गावच्या दुसऱ्या शाळेवर आला बघा. खुर्चीला हाताशी धरून या प्रकरणात तो वाचला, नाहीतर खरा सूत्रधार तोच. त्यांना बरंच काही सांगायचं होतं, पण इतक्यात आमची बैठक चालू झाली. बऱ्याच महिन्यांनी पुन्हा एकदा सिद्धेश्वर बँकेचे वसुली अधिकारी आले. तेही या मॅडमला तावातावाने बोलू लागले. मी म्हणालो, देणं कुणाला नसतं.
परतफेड वेळेवर तर करावी लागेल का सर? आम्ही किती चकरा माराव्यात? असेल काहीतरी अडचण. तुम्ही पगारातून वसूल करता का? केवळ शिक्षक सोसायटीचा हप्ताच पगारातून जातो. तुमचे ते देणे देतील लवकर. कसे तरी त्यांना समजूत घालून परत पाठवले. मॅडमला बजावले, शाळेबाहेरची प्रकरणे बाहेरच मिटवा, शाळेत असे बरे नसते. नेहमीप्रमाणे मॅडमचे एकच उत्तर, बरं सर, काळजी घेते, यापुढं असं घडणार नाही. त्याने आधी कधीच कुणाला उर्मट उत्तर दिलं नाही. द्वितीय सत्रही संपताच निकाल तयार होत होता. नेहमीप्रमाणे प्रत्येकाच्या निकालपत्रकावर सह्या करताना प्रत्येकाचा गट्टा बघतच होतो. त्या त्या विषयातले फार ज्ञान मला नसले तर एखाद्या प्रश्नाच्या उत्तराला गुण दिले म्हणजे त्याच प्रकारच्या इतर विद्यार्थ्याच्या उत्तराला गुण देताना उत्तर सारखेच राहणार ना. तरीही या मॅडमच्या तपासणीबद्दल अगोदरच संशयाने नव्हे तर अनुभवाने मनात घर केले होते. संशय तर कसा म्हणावा, या मॅडमला काही येत नाही याची खात्री पटली होती. पण चला, दाखवलेल्या चुकातून त्यांना सूचना दिल्याने सुधारणा झाली असेल अशी आशा बाळगत होतो. द्वितीय सत्राच्या निकालपत्रकावर सह्या करताना त्यांचाही गणित विषयांच्या उत्तरपत्रिकेचा गट्टा बघितला तर आश्चर्य म्हणजे पूर्वीपेक्षा जास्त चुका आढळल्या. माणूस चुकीचा पुतळा असतो असं म्हणतात, पण या तर चुकांच्या महासागर होत्या. जास्तच चुका निदर्शनात येत असल्यानं त्यांचे इतरही काही विषयांचे गट्टे पाहिले तर निष्काळजीपणाने खूपच कहर केला होता. यात आढळलेल्या काही किमान चुका. प्रणव उबाळे, मूल्यमापन नोंदवहीत गुणांची बेरीज चारशे त्रेपन्न होते तर बेरीज चारशे ब्याऐंशी केली. चार टक्क्यांनी गुण वाढले. निकाल मात्र वडिलांच्या नावावर म्हणजे किशन उबाळे या नावावर लिहिला. गणित विषयात क्यू फोर ई मध्ये वजाबाकी तीनशे पन्नास वजा दोनशे पंधरा बरोबर एकशे पस्तीस हे उत्तर असताना यशदीप एकशे चाळीस, मनीष एकशे पंचेचाळीस, शैलेश एकशे पंचेचाळीस, चैतन्य एकशे पंचेचाळीस व प्रणव पाचशे एकाहत्तर अशी चुकीची उत्तरे लिहिलेली होती. असे असतानाही बरोबर म्हणून या सर्वांना गुण दिले. तर याच गणितात विषयात क्वेश्चन थ्री ईमध्ये वजाबाकी आठशे तीन वजा दोनशे एकोणीस बरोबर पाचशे चौऱ्याऐंशी हे उत्तर असताना युसुफ पाचशे चौऱ्याण्णव, अमित सहाशे चार, मनीष सहाशे चार व यशदीप सहाशे चार अशा या विद्यार्थ्यांच्या चुकीच्या उत्तरांना गुण दिली. शंभर टक्के विद्यार्थ्यांना हा प्रश्न सोडवता आला नाही.
या अशा सर्व चुकांबाबत मॅडमना मी लेखी सूचना दिली. सर्वच विषयांची अशी वाईट अवस्था आढळली. आता मात्र मी जास्तच अस्वस्थ व गंभीर झालो होतो. लोकांसंगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण अशी अवस्था जाणवली. त्यांना स्वतः शिकण्याची व योग्य शिकवण्याचीही इच्छा दिसत नव्हती. त्यांनाच काय, पण सर्वांनाच मी एकदाही व एकही सूचना कधी एकांतात केली नाही. काहीही सांगताना एकतर बैठकीत चर्चा करायची किंवा कोणीतरी इतर सहकारी साक्षीला असताना सूचना द्यायची हे मी कटाक्षानं पाळत होतो. त्यांना शाळेत यायला तर नेहमी उशीर व्हायचा. त्यांना काहीच न म्हणावे तर दुसरे अनुकरण करतील. तीन ऐवजी पाच वेळा उशीर झाला तर एक रजा करायची असं माझं धोरण सैल करूनही त्यांचे उशिरा येणे कमी होत नव्हते. या उशिरामुळे त्यांच्या रजा व्हायच्या. शेवटी रजा कराया त्यांच्या रजा तरी शिल्लक पाहिजेत ना. विनापगारी रजा करावी एवढा मी क्रूर नव्हतो, पण कर्तव्याशी गद्दारी करणारा बेईमानीही नव्हतो. त्या सुधारतील कधी, हा एकच विचार मला सतावत होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.